एका घनदाट जंगलात एक सिंह राहत होता. तो जंगलाचा राजा म्हणून ओळखला जात असे, कारण तो अत्यंत शक्तिशाली आणि धैर्यशील होता. मात्र त्याचे एकच दुःख होते. त्याला रोज शिकारी मिळणं कठीण होऊन बसलं होतं. एके दिवशी तो खूप भुकेला होता. पोटात कावळे ओरडत होते आणि शिकार मिळवण्यासाठी तो जंगलाच्या काठावर आला. जंगलाच्या काठावर एक सुंदर गाय शांतपणे गवत खात होती. ती साधी दिसत होती, पण ती अतिशय चतुर आणि हुशार होती. सिंहाने तिला पाहिलं आणि मनाशी ठरवलं, आज ही गाय माझ्या पोटात जाणार. त्याने हळूहळू तिच्याकडे जायला सुरुवात केली. जसजसा सिंह जवळ येऊ लागला, तसं गायीने त्याला पाहिलं. पण गायीने घाबरण्याऐवजी एका युक्तीचा विचार केला. ती स्वतःला मनात समजावत होती, घाबरायचं नाही, बुद्धीनेच या संकटातून बाहेर पडायला हवं. सिंह जवळ आल्यावर गाय जोराने म्हणाली, अरे, तू आलासच, मी तुलाच शोधत होते. सिंह थोडा अचंबित झाला. त्याला कळेना की गाय त्याला का शोधत आहे. त्याने विचारले, तू मला शोधत होतीस, पण का? गायीने हुशारीने उत्तर दिलं, अरे, माझा मित्र, जो जंगलातला सर्वात मोठा शिकारी आहे, तुलाच शोधतोय. तो मला म्हणाला, सिंह पाहिलास की लगेच मला कळव, त्याला सर्कशीत घेऊन जायचं आहे. मी तुला पाहून त्यालाच सांगायला निघणार होते. सिंहाचा चेहरा रंग उडाल्यासारखा झाला. त्याने घाबरून विचारलं, काय शिकारी? मी सर्कशीत जाईन? गायने थोडं हसत उत्तर दिलं, हो, तो खूप मोठा शिकारी आहे. त्याला एक सिंह हवा आहे जो सर्कशीत दाखवण्यासाठी योग्य असेल आणि तो कुठल्याही क्षणी इथे येईल. तू जर इथे थांबशील तर सर्कशीत जायला तयार हो. सिंहाच्या अंगावर काटा आला.
त्याने डोकं हलवत म्हटलं, नाही नाही, सर्कशीत कैद होणं म्हणजे मृत्यू समान आहे. मला इथून लगेच पळून जावं लागेल. तो घाबरून थोडा मागे सरकला. गायीने मात्र थोडं नाट्यपूर्ण वागून पुन्हा खोडसळपणे म्हटलं, हो हो, पण जा पटकन, माझा मित्र फारच जवळ येतोय. आता सिंहाला वाटलं की शिकारी खरंच जवळ आला आहे. तो मागे वळला आणि पळ काढला. गाय हसली आणि समाधानाने गवत खायला लागली. शिकवण: चातुर्य आणि हुशारीने कोणत्याही संकटावर मात करता येते. ताकद नाही तर बुद्धीने विजय मिळवता येतो. तुम्हाला ही गोष्ट आवडली तर चॅनलला लाईक करा आणि असेच नवीन गोष्ट ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.